नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये चौथी फवारणी कोणत्या कालावधीमध्ये घेणे आवश्यक आहे, सोबतच आपल्याला कोणकोणत्या औषधाचा या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये होणारी पातीगळ, सोबतच बोंडअळी, त्यानंतर पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि बोंडाचं वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या घटकांचा या फवारणीमध्ये समावेश करणे गरजेचे आहे, याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये चौथी फवारणी घेत असताना 75 दिवसानंतर घेणे गरजेचे आहे. म्हणजेच आपले कापूस पीक पेरणीपासून 75 दिवसाचे झाल्यानंतर आपण या कापूस पिकामध्ये चौथ्या फवारणीचे नियोजन नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, हिरवे तुडतुडे, त्याचप्रमाणे थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या कापूस पिकामध्ये थ्रिप्सचा अटॅक झाला तर परिणामी आपल्या कापूस पिकाची पाने हे कोकळे होणे, पिवळे होणे यासारखे लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, या सर्व किडीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला प्रभावी कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण SLR 525 या कीटकनाशकाचा नक्कीच या चौथ्या फवारणीमध्ये वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 25 मिली घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बेस्ट ॲग्रो सायन्स या कंपनीचं रोनफेन यासुद्धा कीटकनाशकाचा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, रोनफेन वापर करत असताना 25 मिली 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये येणाऱ्या बोंडामध्ये बोंडअळी न येण्यासाठी किंवा बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये न होण्यासाठी आपल्याला या कापूस पिकाच्या चौथ्या फवारणीमध्ये अंडीनाशक आणि अळीनाशक अशा प्रकारे दोन्ही किडीचा नाश करण्यासाठी चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशक वापर करत असताना आपण नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा नक्कीच या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन अशा प्रकारे दोन घटक नागार्जुन कंपनीच्या प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 25 ते 30 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपरचा वापर करत असताना आपल्याला जास्त प्रमाण त्या ठिकाणी वापरणे टाळायचे आहे.
आपण जर योग्य प्रमाण प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचे घेतले तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट त्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, किंवा आपण धानुका कंपनीचे धानुसान यासुद्धा आंतरप्रवाही कीटकनाशकाचा वापर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी करू शकता. त्याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 मिली घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच काळामध्ये आपल्याला पातीगळ ही समस्या दिसून येते. तर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या कापूस पिकाची पातीगळ ही झाली तर त्यापासून आपल्याला कमी उत्पादन हे कापूस पिकाचे मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता पातीगळ होण्याची 2 ते 3 कारणे आहे. त्यापैकी एक मुख्य कारण म्हणजे बुरशीजन्य रोगाचा कापूस पिकामध्ये प्रादुर्भाव. तर आता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रण करण्यासाठी याच फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करत असताना आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा नक्कीच या फवारणीमध्ये आपण वापर केला तर आपल्याला पातीगळ समस्या कमी झालेली पाहायला मिळणार आहे किंवा बुरशीजन्य रोगाचा संपूर्ण नियंत्रण त्या ठिकाणी झालेले पाहायला मिळणार आहे. त्याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बोरान. तर बोरान आपल्या कापूस पिकामध्ये जर याच काळामध्ये आपण फवारणीसाठी वापरले तर आपल्याला बोंडाचे वजन आणि आकार सोबतच पातीगळ थांबलेली पाहायला मिळणार आहे. बोरांचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 4 घटक जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये चौथी फवारणी दरम्यान वापरले तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कापूस पिकाविषयी इतरही नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त कापूस शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.